काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भाऊसाहेब श्री महाराजांमध्ये विरघळत जाऊ लागले आणि एक दिवस श्री महाराज आणि ते बोलत बसलेले असताना श्री महाराज त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, उद्यापासून तुमचा प्रपंच माझा. भाऊसाहेब बरं म्हणाले आणि भाऊसाहेबांनी प्रपंचाची जबाबदारी पूर्णपणे श्री महाराजांवर सोपवली आणि स्वतः मुक्त झाले. इतके की पेन्शन आलं की ते श्री महाराजांना नेऊन देत आणि हातखर्चाला पैसे लागले तर श्री महाराजांकडून मागून घेत. खरं तर ते दोघे समवयस्क होते, त्यामुळेच श्री महाराज पण भाऊसाहेबांना अगदी सगळ्या गोष्टी सांगत. पण भाऊसाहेबांच्या मनात मात्र आपण आता श्री महाराजांच्या छत्राखाली आहोत, त्यांच्या घरी राहत आहोत असं अगदी खोल खोल पक्कं बसलं. कोणत्याही बारीकसारीक गोष्टीतही त्यांनी निर्णय श्री महाराजांवर सोडला. त्यांना विचारून सगळं करायला सुरुवात केली. आपला प्रपंच आणि त्यातील निर्णय हे एकदा त्यांनी श्री महाराजांवर सोपवल्यावर पुन्हा त्याकडे वळून पाहिलं नाही. पुढे एकदा त्यांना विचारलं की सगळा प्रपंच त्यांच्यावर सोपवायला तुम्ही असे कसे तयार झालात? तर ते म्हणाले, एवढा मोठा माणूस जर आपली जबाबदारी, प्रपंचाचं ओझं घेतो म्हणतोय तर आपण सोपवायला काय हरकत आहे? आणि त्यामुळे आपण जास्त मोकळेपणी त्यांची कामं नाही का करू शकणार? खरोखर भाऊसाहेबांचा मुद्दा बरोबर आहे. आपल्यापेक्षा समर्थ असलेला कुणी ती जबाबदारी घेतो म्हणतोय तर आपण देऊ शकायला पाहिजे. पण आपणच त्यात गुंतलेलो असतो म्हणून आपल्याला ती जबाबदारी सोडवत नाही. भाऊसाहेबांनी ती सोडून स्वतःचं कल्याण तर करून घेतलंच, पण आमच्यासारख्यांना असं करता येतं याचं एक जिवंत उदाहरण दाखवून दिलं.
पुढेही पुष्कळ प्रसंगात त्यांनी एकदा श्रीमहाराजांवर सोपवलेल्या त्या जबाबदारीत कधीही हस्तक्षेप केला नाही. त्याची गोष्ट आता सांगतो. त्याचं असं झालं की तात्यांचं शिक्षण झालेलं नव्हतं आणि गोंदवल्यातही ते शिक्षण घेत नव्हते. जगरहाटीप्रमाणे शिक्षण न घेता प्रपंच कसा होणार? आणि याची काळजी करणाऱ्या काही बायकांनी बाईंकडे म्हणजेच तात्यांच्या आईकडे ती काळजी व्यक्त केली. आधी बाईंनीही त्याकडे कानाडोळा केला, पण सारखं सारखं ते ऐकून शेवटी त्यांनाही ते खरं वाटायला लागलं. तेव्हा त्यांनी भाऊसाहेबांना त्याबद्दल विचारलं. त्यावरचं भाऊसाहेबांचं उत्तर ऐकण्यासारखं आहे. ते म्हणाले, तात्याला इथं मी ठेवून घेतलेला नाही, श्रीमहाराजांनी ठेवून घेतला आहे. तेव्हा तू हा प्रश्न श्रीमहाराजांना विचार. असं त्यांनी म्हटल्यावर बाईंनी खरोखरच श्रीमहाराजांना विचारलं, तात्या जर शिकला नाही तर प्रपंच कसा करणार? हातात झोळी येईल असं बायका बोलतात, तर त्यांना काय उत्तर द्यायचं? त्यावर श्रीमहाराजांचं उत्तर फार मार्मिक आहे. तात्याची जबाबदारी मी घेतली आहे, त्याची चिंता त्या बायकांनी करू नये असं त्यांना सांगावं. तात्याच्या हातात झोळी आली तरी त्याला पोळीची कधी कमतरता भासणार नाही याची काळजी मी घेईन. मग तो विषय तिथेच थांबला. नंतर तात्यांना नोकरी मिळाली, सगळं काही व्यवस्थित झालं, पण ते सगळं श्रीमहाराजांनी केलं, भाऊसाहेबांनी त्यात लक्ष घातलं नाही. अशा प्रकारे श्रीमहाराजांजवळ भाऊसाहेब राहत असताना श्रीमहाराजांच्या चरित्रातल्या प्रत्येक प्रसंगात भाऊसाहेब साक्षी होते. त्यांनाच पुष्कळ वेळा श्रीमहाराज आपलं अंतरंग उघड करून सांगत असत. भाऊसाहेब, हरद्याहून मी त्यावेळी एकटाच नैमिषारण्यात गेलो, त्याला कारणही तसेच होते. नानासाहेब पेशव्यांना मी वचन दिले होते की तुमच्या अंतःकाळी मी हजर असेन. त्यामुळे त्यावेळी तिथे जाणे मला जरुरीचे होते. किंवा बघा भाऊसाहेब, मी इथून कुठे गेलो होतो का? लोक उगाच काहीतरी उठवतात. असं म्हणून श्रीमहाराज त्यांच्याकडे बघून अर्थपूर्ण हसत. अशा प्रकारचे अनेक उल्लेख श्रीमहाराजांच्या चरित्रात आपल्याला वाचायला मिळतात आणि जाणवतं की भाऊसाहेबांना श्रीमहाराजांचं इंगित माहीत होतं, जे इतरांना माहीत नव्हतं. आणि भाऊसाहेब तरी किती भाग्यवान! पण या त्यांच्या भाग्याला त्यांची श्रीमहाराजांवरची निष्ठा कारणीभूत होती. श्रीमहाराजांशिवाय त्यांना दुसरा देव नव्हता. असो. साधक हो, परमपूज्य भाऊसाहेबांचा दृष्टिकोन, त्यांची महाराजांशी असलेली जवळीक, त्या दोघांच्या नात्यातला मोकळेपणा आणि भाऊसाहेबांचं श्री महाराजमय होणं जे फार हृदयस्पर्शी आहे. त्यांच्या काही आणखी आठवणी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.